हिंदू संस्कृतीत सणांची काही कमतरता नाही. आपले विविध सण जितके आनंदी, उत्साही तितकेच अर्थपूर्णही आहेत. असाच वाईट गोष्टींची आहुती देण्याचा आणि रंगांचा सण म्हणजे होळी. शेवटचा महिना फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. या सणाचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? तर चला तर बघूया. शेवटचा महिना फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरी करण्याची परंपरा, पद्धत वेगवेगळी आहे, पण तितकेच खास आणि आकर्षकही आहे. पहिल्या दिवशी होलिका दहन होते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडवून रंगांची होळी खेळली जाते आणि ज्याला धुलिवंदन असेही म्हटले जाते. होळीला शिमगामी म्हटले जाते. भगवान शंकराची लीला याला शिव शिमगासुद्धा म्हटले जाते. होळी सणामागील उद्देश दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील उद्देश. होळीनिमित्त पुरणपोळी, रंग, धुळवड या सणांचे आकर्षण तर असतेच. करण्यामागे देखील एक प्राचीन इतिहास आहे. हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता, जो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला देवांचा देव भगवान विष्णूचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा परमभक्त होता आणि हे हिरण्यकश्यपला अजिबात पसंत नव्हते. तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे, जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूंची उपासना करणे सोडून देईल. परंतु भक्त प्रल्हाद त्यांना न डगमगता त्यांच्या भगवान विष्णूंच्या भक्तीत लीन होत असे. या सगळ्यांचा कंटाळून राजाने एक योजना बनवली आणि त्यानुसार आपली बहीण होलिका हिला वरदान मिळाले होते की ती आगीवर विजय प्राप्त करू शकते, तसेच कोणतीही आग तिला जाळू शकत नाही. राजाने होलिकाला फक्त प्रल्हादला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूंच्या नामस्मरणावर लीन झाला आणि थोड्याच वेळात होळिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली आणि त्यानुसार होळिकेला आठवलं की तिला वरदानात असेही सांगितले होते की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतः जळून राख होईल. भक्त प्रल्हादाला अग्नी काही करू शकला नाही, मात्र होळिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होळी दहन म्हणून ओळखला जाऊ लागला. दुसऱ्या दिवशी रंगांचा हा सण उत्साहाने साजरा करू लागले.